नमस्कार, आपण पाहत आहात चतुर्थी न्यूज. मी राजेश भावसार. नवीन नवीन बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद. जाहिरातीसाठी संपर्क.
नाशिकच्या सातपूरपरिसरातील जाधवसंकुल येथे रात्रीच्या सुमारास एका मनोरुग्ण इसमाने रिपेरिंगसाठी आलेल्या चार टू व्हीलर जाळून टाकल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास मनोरुग्ण इसमाने परिसरामध्ये हैदोस घालत या चार टू व्हीलर वाहनांची जाळपोळ केली आहे. दरम्यान सातपूर पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार दीपक खरपडे आणि पोलीस अंमलदार तुषार देसले हे घटनास्थळी दाखल होत त्यांनी संशयित मनोरुग्ण इसमास ताब्यात घेतली. पुढील तपास सातपूर पोलीस करत आहे. दरम्यान या मनोरुग्ण इसमास तातडीने उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल करावे अशी मागणी आता स्थानिक नागरिक करत आहे.
प्रकार घडला नेमका?
तर काय रात्री मी झोपलो होतो. काल इथं आलो, माझ्या मित्राने फोन केला समोरच्या गॅरेजवाल्यांनी, इथं असं असं झालंय भाऊ, येऊन लागतो इथं नाही का. तर मी आलो तर पाहिलं तर मग इथं असं असं झालं नाही का, जळाली फायर ब्रिगेड आले ते पोलीस कंप्लेंट केली होती.
किती नुकसान झालं साधारणतः तरी?
लाख 2 लाखाचं नुकसान झालं, कारण की एक नवीन गाडी होती नाही का बेक्सी.
नेमकं कोणत्या कोणत्या गाड्या याच्यामध्ये जाळल्या गेलेल्या आहे?
दोन ॲक्टिव्ह होतं, एक पल्सर होती, एक होंडा स्टनर होते नाही का.
या म्हणजे आपलं काय गॅरेज होतं का काय होतं नेमकं?
गॅरेज होतं माझं, कामाला आला होता.
आता काय मागणी आहे तुमची नेमकी?
आता एवढंच आहे, तर बघू काय होतं पोलीस प्रशासन.
ठीक. घरी होत, परवा आलो रात्री, सॉरी. हे काय वाहन जाळले, गाड्या जाळल्या, जरा आराम नाही. हो. कुठे आहे तुम्ही?
अज्ञात इसमाने येऊन रात्री 3-3:30च्या आसपास या वाहनांची जाळपोळ केली. त्यांनी कोणाची चुकी नसताना, काही शॉर्ट सर्किट नाही, कोणतीही नाही, एका मनोरुग्णाने, अज्ञात व्यक्तीने येऊन इथे या वाहनांची जाळपोळ केली. त्याच्यामुळे वाहनांचं नुकसान झालंच आहे, पण इथल्या व्यावसायिकांचंही नुकसान झालेलं आहे यामध्ये.
या ठिकाणी अनेक टवाळखोरांचा उद्रेक हा वाढतच चाललेला असतो, त्याबद्दल काय सांगणार?
टवाळखोर या परिसरात बसतातच, त्याबद्दल आम्ही कंप्लेंट दिले. पोलिसांनी इथे QR code लावला आहे, चक्कर त्यांची असतेच, परंतु एक मनोरुग्ण आहे का ज्याचा ह्या परिसरात खूप त्रास आहे. त्या मनोरुग्णापायी या सगळ्या परिसरात लोकांना इतका भयानक प्रमाणात त्रास झाला आहे की दिवसा लोकांना त्रास देणं, कोयता दाखवणं, पैसे मागणं, गाड्या फोडणं हे मोठ्या प्रमाणात होते. पोलिसांनी याचा बंदोबस्त करावा एवढीच विनंती त्यांना.
रुग्ण या परिसरात दुकानदारांकडे जाणं, त्यांच्याकडे पैसे मागणं, पैसे नाही दिले तर त्यांच्या दुकानांचे नासधूस करणं किंवा त्यांना दमदाटी करणं आणि अशाच कारणातून या ठिकाणी गाड्या जाळण्याचा कार्यक्रम, त्या ठिकाणी राधाई सोसायटीमध्ये देखील अनेक ठिकाणी गाड्यांची मोडतोड करणं, लहान पोरांना मारणं किंवा नागरिकांना त्रास देणं त्या रुग्णाकडून होत असताना या परिसरात अतिशय शांत परिसर होता, परंतु आतापर्यंत पोलीस खात्याला देखील बऱ्याच वेळा आम्ही निवेदनं दिले आणि सांगितलं, परंतु सकाळी साहेबांनी सांगितलं की आम्ही त्याचा बंदोबस्त करू आणि त्याला ठाण्याला पाठवून त्याच्यापासून सुटका करू असं ते सांगितलं आहे साहेबांनी. आणि साहेब निश्चितच आम्हाला ह्या नागरिकांना, भयभीत झालेल्या नागरिकांना संरक्षण देतील असं मी या ठिकाणी आपणास विनंती करतो. आणि साहेबांनी एवढी दखल घेऊन लवकरात लवकर त्या मनोरुग्णापासून आणि या ठिकाणी जे टवाळखोर बसतात त्यांना वेळोवेळी येऊन त्या ठिकाणी त्या वाचवावं असं मी विनंती करतो. पोलीस खात्याला.
जाधव संकुल परिसरामध्ये टवाळखोरांचा मोठ्या प्रमाणामध्ये उद्रेक सुरू आहे. बाहेरचे अनेक टवाळखोर या ठिकाणी राहतात या परिसरामध्ये आणि धिंगाणा घालतात. त्याबद्दल तुम्ही पोलीस प्रशासनाला काय तक्रार केली?
पोलीस प्रशासन या ठिकाणी नेहमी येत असतं आणि तुळजाभवानी मंदिरात देखील QR code आहे, कातकडे नगर परिसरात देखील QR code आहे, परंतु ते जुमानत नाही आणि जुमानत नसून त्या ठिकाणी पोलीस आले की पळून जातात आणि त्या अशा तक्रारी दिल्यानंतर असे म्हणजे त्यांची खूप इच्छाशक्ती वाढली की आम्ही काही करू शकतो, पोलीस प्रशासन काही करत नाही असं त्यांना वाटतं. परंतु आता विनंती आहे पोलीस प्रशासनाला किंवा यापासून संरक्षण करावं. धन्यवाद.